क्वेश्चन नंबर 21, सध्या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोणते अधिकार वापरतात? ते विधान परिषदेवर 1/12 सभासद नामनिर्देशित करू शकतात. आता राज्यपाल विधान परिषदेवर किती सभासद नामनिर्देशित करतात, नॉमिनेट? तर 1/6 करतात. तर ए रॉंग झालं. ते अँग्लो इंडियन जमातीचा एक प्रतिनिधी विधानसभेवर नामनिर्देशित करू शकतात. सो आता हे पण तुमचं 104व्या घटनादुरुस्तीनं उडलं आहे आता, की बाबा आता अँग्लो इंडियन तुम्ही अपॉइंट करू शकत नाही, वरती पण लोकसभेला पण आणि खाली विधानसभेला पण. सो हे पण रॉंग झालं. सी, ते राज्याच्या अथवा केंद्राच्या कायद्याविरुद्ध केलेल्या कोणत्याही अपराधी व्यक्तीला शिक्षेमध्ये सूट, सवलत किंवा माफी देऊ शकतात. आता काय, फक्त राज्याच्या कायद्याविरुद्ध, राज्यपाल आहे राज्याच्या कायद्याविरुद्धच तो माफी वगैरे देऊ शकतो, केंद्राचा काय संबंध नाही. तिकडे कोण आहे? तुमचे राष्ट्रपती आहेत. हे पण रॉंग झालं. डी, ते अर्थविधेयक राज्य विधिमंडळाच्या विचारार्थ परत पाठवू शकतात. पाठवू शकतात का अर्थविधेयक? नाही, पाठवू शकत नाही. सो उत्तर याचं येईल वरीलपैकी एकही नाही, सगळे रॉंग आहेत. 22, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? सुरुवातीला राज्यघटनेत अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी कलम 338 नुसार विशेष अधिकारी नेमण्याची तरतूद होती. सो बरोबर आहे. सेकंड, 1990च्या 65व्या घटनादुरुस्तीनुसार एक सदस्यीय पद्धतीचे रूपांतर बहुसदस्यीय अशा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राष्ट्रीय आयोगामध्ये करण्यात आले. सो हे पण बरोबर आहे की आधी एक सदस्य, वन मेंबर म्हणजे वन मेंबर होतं ते कमिशन, नंतर ते बहुसदस्य झालेले 65व्या घटनादुरुस्तीनुसार. सो हे दोन्ही पण बरोबर आहेत. 2003च्या 89व्या घटनादुरुस्तीद्वारे अगोदरच्या अनुसूचित जाती व जमाती आयोगाचे भाग पाडून राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आणि जमाती आयोग असे दोन वेगवेगळे स्वतंत्र केले. कशाने? 89व्या घटनादुरुस्तीने. बघा दोन आहेत, 1990 65, 1990मधले 65व्या घटनादुरुस्तीने काय झाले तर एक सदस्यीयचं बहुसदस्यीय झालेलं आहे आणि 2003मध्ये काय झालं 89व्या घटनादुरुस्तीने तर दोन्ही वेगवेगळे झालेले आहेत. चौथं, राज्यघटनेच्या कलम 338 अन्वये अनुसूचित जाती जमातीसाठी लोकसभेमध्ये आणि राज्यांच्या विधानसभामध्ये राखीव जागा देण्यात आलेल्या आहे. आता काय विषय बघा, तुमचं विधानसभेत आरक्षण काय तर कलम 332 नुसार आहे आणि लोकसभेमध्ये 330, म्हणजे तुमच्या इथं सगळ्याच फॅक्ट रॉंग झालेले आहेत. ओके, त्याच्यामुळे रॉंग झालेले आहे. पुढं 23, भारताचे संविधान हे पूर्णपणे संघराज्यात्मक स्वरूपाचे किंवा पूर्णपणे एककेंद्री स्वरूपाचे नाही, तर त्यामध्ये दोन्ही पद्धतीचे मिश्रण दिसून येईल. दोन्ही पद्धतीच्या मिश्रणातून तयार झालेला एक वेगळाच प्रकार होय, असे भारतीय संघराज्याबाबत कोणी म्हटलेले? इंग्लिशमध्ये जर वाचलं, the Constitution of India is neither purely federal nor unitary but is a combination of both. म्हणजे हे फेडरल पण नाही, युनिटरी पण नाही, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. It is a union or composite of novel type. म्हणजेच काय बाबा, मिश्रणातून तयार झाला वेगळाच प्रकार आहे. असं कोण म्हटलं होतं? तर दुर्गादास बसू. आणि के. सी. व्हेअर काय म्हटले होते? Describe the Indian Constitution as a quasi federal with a stronger emphasis on obviously unitary, म्हणजे सेंट्रलला जास्त पॉवर्स आहेत. 24, महाराष्ट्रातील लोकायुक्तबाबत खालीलपैकी काय खरे नाही? 2 ऑक्टोबर 1972 रोजी महाराष्ट्र लोकायुक्त संस्था निर्माण करण्यात आली. आता इथं काय तारीख आहे? तर 1972 बरोबर आहे, पण हे किती आहे? 25 ऑक्टोबर आहे, रॉंग झालं. सेकंड, महाराष्ट्राचे प्रथम लोकायुक्त न्यायमूर्ती SP Kotwal होते, बरोबर आहे. लोकायुक्त ही स्वतंत्र वैधानिक संस्था आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र लोकायुक्त आणि उपलोकायुक्त अधिनियम 1971मध्ये लोकायुक्त आणि उपलोकायुक्त यांचे अधिकार कार्य अधिकार क्षेत्र नमूद करण्यात आले. सर, हे सगळं 2, 3, 4 हे सगळे बरोबर आहेत. 1971चा अधिनियम आहे, फक्त ही डेट जी आहे 2 नाही आहे बघा. म्हणजे तुम्हाला किती लेवलला लक्षात ठेवावं लागतं की आता तुम्ही म्हणाल ऑक्टोबर 1972 माझा पाठ आहे, पण मला डेट नाही पाठ, तर त्यांनी तेच चुकवलं. काय चुकवलं? तर 25 ऑक्टोबर पाहिजे तिथं, जे की 2 दिलेलं आहे. बाकी मग ही फॅक्ट माहीत असायला पाहिजे. हे तर तुम्हाला माहिती, हे इझी आहे. चौथा ऑप्शन हा पण इझीच आहे ॲक्च्युली, ॲक्टनुसार आला त्याच्यामुळे वैधानिक. म्हणजे ह्या दोन गोष्टीमध्ये कन्फ्यूज होऊ शकतो माणूस. SP Kotwal माहीत असेल तर मग अटेम्प्ट होईल क्वेश्चन शुअर शॉट तुमचा. 25, संसदेच्या विभागांशी संबंधित स्थायी समितीचे अयोग्य पुनर्नाव ओळखा. Select the incorrect rename of departmentally related standing committees of Parliament. First, petroleum आणि रासायनिक समितीचे पुनर्नाव पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू समिती असे आहे. Committee on Petroleum and Chemicals is renamed as a Committee on Petroleum and Natural Gas, म्हणजे त्याचे नाव बदलले दादा. सेकंड, श्रमिक समितीचे पुनर्नाव श्रमिक आणि कल्याण समिती असे आहे. सो बरोबर आहे का नाही? त्याचं काय आहे तर स्टँडिंग कमिटी ऑन लेबर जे आहे याचं काय झालं आहे? Standing Committee on Labour, Textile आणि स्किल डेव्हलपमेंट. लेबर, टेक्स्टाईल आणि स्किल डेव्हलपमेंट. इथं काय पाहिजे? लेबर, टेक्स्टाईल, स्किल डेव्हलपमेंट. हे रॉंग झालं. थर्ड, दळणवळण पर्यटन समितीचे पुनर्नाव दळणवळण, पर्यटन व संस्कृती समिती. म्हणजेच ट्रान्सपोर्ट आणि टुरिझमची जी कमिटी आहे त्याचं नाव काय झालं आहे? Transport, tourism and culture.
नागरी आणि ग्रामीण विकास समितीचे पुनर्नाव ग्रामीण विकास समिती, म्हणजेच अर्बन अँड रुरल डेव्हलपमेंटचं नाव काय झालं आहे? Rural development committee. So इथं तुम्हाला काय आहे महत्त्वाचं? टेक्स्टाईल आणि स्किल डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट शब्द आलेला आहे महत्त्वाचा, त्याच्यामुळे हे रॉंग आहे. 25. 26, मंत्रिपरिषद, काउन्सिल ऑफ मिनिस्टर आणि कॅबिनेट यांच्यातील फरकाबाबत खालील विधाने विचारात घ्या. संपूर्ण राज्यघटनेमध्ये मंत्रिपरिषद हाच शब्दप्रयोग वापरण्यात आलेला आहे. केवळ कलम 352मध्ये कॅबिनेट हा शब्द वापरलेला आहे, बरोबर आहे. बी, राज्यघटनेने संपूर्ण सत्ता ही कॅबिनेटकडे सुपूर्त केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात ही सत्ता मंत्रिपरिषदेद्वारा वापरली जाते. उलट आहे ॲक्च्युली, राज्यघटनेने संपूर्ण सत्ता मंत्रिपरिषदेकडे दिलेली आहे, पण प्रत्यक्षात हे कोण वापरते तर कॅबिनेट वापरते, त्याच्यामुळे हे रॉंग झालं. सी, मंत्रिपरिषदेत कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, उपमंत्री यांचा समावेश असतो, तर दुसऱ्या बाजूस कॅबिनेटमध्ये केवळ कॅबिनेट दर्जाचे मंत्री असतात. सो हे बरोबर आहे, ए आणि सी. 27, राष्ट्रीय, आता हे हातातले मार्क, राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण कलम 49, राहणीमानामध्ये सुधारणा कलम 47, SC STच्या शैक्षणिक व आर्थिक हितसंबंधांना संरक्षण देणे कलम 46, गोहत्या प्रतिबंध कलम 48, तुमच्या DPSP. 28, संसदीय विशेषाधिकाराबाबत खालील विधाने विचारात घ्या. संसदीय विशेषाधिकार म्हणजे संसदेच्या दोन्ही गृहांना असलेले विशेष हक्क, संरक्षण आणि सवलती होय, बरोबर आहे. राज्यघटनेने भारताच्या राष्ट्रपतीला देखील संसदीय विशेषाधिकार लागू केलेले आहेत, कारण ते देखील आता बघा हे एवढं माहिती आहे आपल्याला की संसदेचा एकात्मिक भाग आहेत, पण विशेषाधिकार आहेत का राष्ट्रपतींना? तर नाही आहे. कसला भारी क्वेश्चन फ्रेम केला आहे बघा, म्हणजे असं लॉजिकली वाटेल की बाबा संसदेचे ते भाग आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आपली राज्यसभा येते, लोकसभा येते आणि राष्ट्रपती प्रेसिडेंट, हे तिन्ही मिळून आपली संसद होते, पण ॲक्च्युली त्यांना विशेषाधिकार नाही आहेत, लक्षात ठेवा. सी, संसदेचे अधिवेशन चालू असताना किंवा सुरू होण्यापूर्वी 60 दिवस किंवा अधिवेशन संपल्यानंतर 60 दिवस या कालावधीत संसद सदस्याला अटक करता येत नाही. काय आहे? 60 नाही, किती आहे? 40 दिवस आधी आणि नंतर. सो सी पण रॉंग झाला, बी पण रॉंग झाला. उत्तर आहे तुमचं ए आणि डी. डी काय आहे? सभागृहाच्या प्रमुखाच्या परवानगीशिवाय सभागृहाच्या आवारात कोणत्याही व्यक्तीला अटक करता येत नाही अथवा दिवाणी व फौजदारी कायदेशीर प्रक्रिया लागू करता येत नाही. सो ए आणि डी. 29, भारतीय राज्यघटनेच्या कलम 370 बाबत खालील विधाने विचारात घ्या. कलम 370 हे भारतीय राज्यघटनेच्या कितवा भाग आहे हा ॲक्च्युली आपला? 21वा भाग आहे. आणि इथं काय दिलेलं आहे? 19वा भाग. किती आहे तो? 21वा भाग, 370. त्याच्यामुळे हे रॉंग झालं. बी, जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा प्रदान करण्यासाठी तात्पुरती तरतूद म्हणून त्याचा समावेश करण्यात आला. बरोबर आहे. त्या कलमाने जम्मू काश्मीर राज्यासंदर्भात संसदेच्या वैधानिक अधिकारावर बंधने घातली होती, म्हणजे संसदेची पॉवर कमी झाली ह्या कलमामुळं. डी, राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीने निर्गमित अध्यक्ष आदेशामुळे 370 हे कलम राज्यघटनेत पूर्णपणे नाही गेलं. हे बघा, all clauses of Article 370 cease to operate except clause 1. फक्त एक क्लॉज जो आहे, पहिलं जे आर्टिकल आहे त्यातलं सब आर्टिकल ते आहे, बाकी सगळे गेलेत. क्लॉज 1 त्याच्यामध्ये काय, which was amended to state that Constitution of India applies to the state of Jammu and Kashmir. Okay, clause 1 जो आहे तो अमेंड केला त्यांनी, त्याच्यात सांगितलं की बाबा भारताचं जे संविधान आहे ते जम्मू काश्मीरला पण लागू होईल, असं त्या कलमातल्या 370मधल्या क्लॉज 1मध्ये आहे. सो पूर्णपणे नाही गेलं, लक्षात ठेवा. सो डी रॉंग आहे आणि ए रॉंग आहे, उत्तर आहे बी आणि सी. 30, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारत आणि अमेरिका या दोन्ही संघराज्यातील राज्यघटनेमध्ये अधिकाराच्या 3 याद्या ही बाब समान आहे. कॅनडाच्या संघराज्याच्या प्रतिकृतीने वैधानिक अधिकाराच्या 2 याद्यांची तरतूद केलेली असून एक यादी ही संघ सरकारची तर दुसरी यादी घटक राज्यांची आहे. आता हा क्वेश्चन आपल्याला इंग्लिशमध्ये वाचायचा आहे, कारण आयोगाने तर थोडं चुकवलेलं आहे. काय बघा second statement, the Canadian federal model provides two list of legislative powers, one for the centre and other for provinces, and the residual power, म्हणजे ज्या उरलेल्या ज्याला आपण अवशिष्ट अधिकार किंवा शेषाधिकार ज्याला म्हणतो आपण, तो residual powers are vested in provinces. असं आहे का कॅनडामध्ये? नाही. तिकडे काय आहे तर जे शेषाधिकार आहेत ते सेंटरकडेच आहेत. तीच तर तरतूद आपण घेतले भारताने कॅनडाकडून, सो त्याच्यामुळे हे रॉंग झालं. ओके, आणि जे पहिला ऑप्शन आहे हा का रॉंग आहे तर in both India and USA power is divided among the legislative, executive, judicial branches, but with key differences. In India, executive, including the president and prime minister, is part of legislature, म्हणजेच parliament, while in USA the executive is independent of the legislature. म्हणजे जे लेजिस्लेचर आहे त्यांचं त्याच्यापेक्षा एक्झिक्युटिव्ह वेगळं आहे, प्रेसिडेंट वगैरे हे सगळं, आणि भारतामध्ये ते त्याचा पार्ट आहेत. आणि इथं काय दिलं आहे की भारत आणि अमेरिका दोन्ही संघराज्यातील राज्यघटनेमध्ये अधिकाराच्या 3 याद्या ही बाब समान आहे, रॉंग आहे. सेकंड पण रॉंग. थर्ड, भारतीय संघराज्याची व्यवस्था ही केंद्र आणि राज्य यांच्यातील सत्ता विभाजनावर आधारित आहे, परंतु त्यांच्यात न्यायालयीन अधिकारांची विभागणी केलेली आहे का?
विभागणी केलेली नाही. स्टेटमेंट बरोबर आहे. 4, कार्यकारी मंडळ आणि विधिमंडळ यांच्यातील संबंधावर आधारित एखाद्या शासनाचे संघराज्य ही एकात्म संघराज्य की एकात्म असे वर्गीकरण केले जाते. इंग्लिशमध्ये a government is classified as a federal or unitary on the basis of relations between the executive and the legislature. त्याच्यावर असतं का? नाही. तर कशावर असतं ते? Relationship between the central government and its constituent units, म्हणजे जे तिथले राज्य असेल आणि तिथलं केंद्र सरकार असेल त्यांच्यामध्ये कसं त्यांचा संबंध आहे त्याच्यावरून ठरतं की बाबा हे फेडरल आहे का युनिटरी आहे. जसं अमेरिकेमध्ये त्यांच्या फेडरल स्टेटला जास्त पॉवर्स आहेत आपल्या भारतापेक्षा, भारतामध्ये केंद्राला जास्त पॉवर आहे, कारण अमेरिकेमध्ये सगळ्या राज्यांनी मिळून युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका बनवलं आहे आणि आपल्या इकडं भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर मग ते वेगवेगळे राज्य आपले आपण त्याच्यातून केलेले आहेत, बनवले आहेत. 31, 103व्या घटना दुरुस्तीबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहेत? त्याद्वारे समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी 10% आरक्षण बरोबर आहे, EWS. 2, त्याद्वारे आर्थिकदृष्ट्या मागासलेपणा या तत्वावर आधारित आरक्षण देण्यासाठी अनुच्छेद 15 आणि 16मध्ये बदल करण्यात आला, बरोबर आहे. त्याद्वारे शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या शैक्षणिक संस्था आणि खाजगी शैक्षणिक संस्था आणि अल्पसंख्याकांच्या, आता हे बरोबर आहे शैक्षणिक खाजगी, पण अल्पसंख्याकांना नाही आहे. ओके, EWS reservation तुम्हाला मायनॉरिटी इन्स्टिट्यूटमध्ये भेटणार नाही, ठीक आहे. बाकी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये भेटेल, पण मायनॉरिटी तुम्ही मदरसात जाल वगैरे तिकडे म्हणाल की द्या EWS आम्हाला 10%, तर नाही भेटणार. 32, भारताच्या संविधानामध्ये संयुक्त राज्य अमेरिकेच्या संविधानातून घेतलेली कोणती तत्त्वे आहेत? तर संघराज्य संबंधाबाबतील तरतुदी आता कॅनडामधून घेतल्यात. 7वी परिशिष्टातील समवर्ती सूची कॉन्करंट लिस्ट आपण ऑस्ट्रेलियातून घेतले आणि हे दोन्ही जे आहेत मूलभूत अधिकार आणि सशस्त्र दलाचे सेनापती हे आपण अमेरिकेकडून घेतलेलं आहे. 33, राष्ट्रीय महिला आयोगाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ती वैधानिक संस्था असून तिच्यात एक अध्यक्ष आणि इतर 5 सदस्य आहेत, बरोबर आहे. अध्यक्षाची नेमणूक पंतप्रधान करतात का? नाही. हे बघा, राष्ट्रीय महिला आयोगमध्ये एक अध्यक्ष, 5 सदस्य आणि एक सदस्य सचिव असतात, जे सर्व केंद्र सरकारद्वारे नामनिर्देशित केले जातात. सो त्याच्यामुळं सेकंड रॉंग झालं. ते आपले पद 5 वर्ष किंवा 70 वर्ष असं नाही आहे, काय तर 5 किंवा 65 वर्ष आहे. सो हे रॉंग. चौथं, गुन्हेगारास शिक्षा करण्याचा अधिकार आयोगाला आहे का? तर नाही आहे. 34, राज्यघटनेतील कलम 21 संदर्भात बिनचूक विधाने ओळखा. कलम 21 नुसार कायद्याने प्रस्थापित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचे जीवन व व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही, बरोबर आहे. हा अधिकार नागरिक व परदेशी नागरिक दोहोंनाही उपलब्ध आहे, बरोबर आहे. कलम 21 नुसार मिळणारे हे संरक्षण केवळ कार्यकारी मंडळाच्या मनमानी कृतीविरोधात असून कायदे मंडळाच्या मनमानी कृतीविरोधात उपलब्ध नाही. सो आता हे स्टेटमेंट रॉंग आहे. ओके, कारण मनेका गांधी केसमध्ये सांगितलं होतं क्लिअर क्लिअर की बाबा काय तर एक्झिक्युटिव्ह ॲक्शन्स आणि लेजिस्लेटिव्ह म्हणजे कायदे मंडळाच्या पण आणि कार्यकारी मंडळ दोघांच्या पण च्या अगेन्स्ट तुम्हाला हे संरक्षण उपलब्ध आहे. आपण वाचू हे. Maneka Gandhi case 1978 broadened the scope of Article 21, म्हणजे त्याला अजून व्हॅपअप केलं कलम 21ला, providing protection not only against arbitrary executive action. Arbitrary executive action म्हणजेच काय की बाबा म्हणजे मनमानी, ओके, मनमानी कार्यकारी जी ॲक्शन असेल, but also against arbitrary legislative action that violate fundamental rights. त्या दोघांच्या पण विरोधात. इथं काय सांगितलं की बाबा केवळ कार्यकारी मंडळाच्या. ओके, I के गोपालन केसमध्ये काय सांगितलं? Limited the scope of Article 21, stating that it only protected against arbitrary executive actions, not legislative. आता याला सांगितलं की बाबा फक्त कार्यकारीसाठी सांगितलं होतं, कार्यकारी कृतींच्या विरोधातच तुम्हाला संरक्षण भेटेल कलम 21साठी. हे कोणी सांगितलं? गोपालन केसने 1950. आणि मग पार 1978 म्हणजे ऑलमोस्ट 28 वर्षांनी मग या केसमध्ये सांगितलं की नाही बाबा, आपल्याला दोन्हीकडून भेटेल. ठीक आहे, सो ए आणि बी उत्तर आहे त्याचं. 35, भारतातील अंदाज समितीबाबत खालील विधाने विचारात घ्या. भारतातील अंदाज समिती ही ब्रिटिश नमुन्यावर आधारित आहे आणि ती 1952 साली तत्कालीन सभापती जी. व्ही. मावळणकर यांच्या शिफारशीनुसार स्थापन करण्यात आली. आता इथं त्यांनी दोन्ही फॅक्ट चुकवलेले आहेत, इयर पण चुकवले, 1950 साली झाली आणि इथं कोण आहे तर तत्कालीन अर्थमंत्री जॉन मथाई. ओके, त्याच्यामुळे ए रॉंग झालं. बी, अंदाज समितीमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहातील 30 सदस्य, आता 30च्या 30च्या 30कडून आहेत तर लोकसभेतून आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामुळे बी रॉंग झालं. सी, तिच्या अध्यक्षाची निवड ही समिती सदस्याकडून होते. कोणाकडून होते तिच्या अध्यक्षाची निवड? तर लोकसभा स्पीकरकडून होते, समिती सदस्याकडून नाही होत, लोकसभा स्पीकरकडून होते. त्याच्यामुळे सी पण रॉंग झालं. डी, प्रशासनात कार्यक्षमता आणि काटकसर घडवून आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवणे हे अंदाज समितीचे कार्य आहे. ओके, सो डी ऑप्शन बरोबर आहे. बाकीचे सगळे तुमचे ए, बी, सी रॉंग आहे. 36, इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ अमरकंटक केव्हा कार्यरत झाले? जुलै 2008. हे बघा त्याचा काय घोषवाक्य, विद्या विंदते खिलम, अमरकंटकला येते मध्य प्रदेशमध्ये. इंदिरा गांधी राष्ट्रीय जनजातीय विश्वविद्यालय, जनजातीय ट्राईबसाठी स्थापना झाली 2007ची आणि कार्य झाले 2008ला. ओके, हे बघा तुम्हाला हा पण ऑप्शन आहे आणि परत हा पण ऑप्शन आहे. सो लक्षात ठेवा, स्थापना 2007ची आहे आणि कार्य कधी झाले 2008ला. 37, योग्य कथने ओळखा. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19(2) मध्ये असे म्हटले आहे की भारतीय नागरिकांना भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. बरोबर आहे का? रॉंग आहे. काय तर हे कलम 19(1) मध्ये सांगितलेलं आहे आणि जो सेकंड जो ऑप्शन आहे हा 19(2) वाला आहे किंवा भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारावर काही मर्यादा आहेत, जसे सार्वजनिक सुव्यवस्था किंवा नैतिकतेचे उल्लंघन करू नये. म्हणजे तुमच्या मर्यादा कशामध्ये येतात? रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स ज्याला म्हणतात ते कलम 19(2)मध्ये येईल. ठीक आहे, आणि स्वातंत्र्य तुमचं 19(1)मध्ये येईल. उत्तर आहे बी.
38, सर्व शिक्षा अभियानाच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. त्याचा प्रारंभ 2001मध्ये झाला. त्याचा प्रारंभ हा प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण साध्य करण्यासाठी झालेला आहे. पढे भारत बडे भारत हा सर्व शिक्षा अभियानाचा उपकार्यक्रम आहे. ओके, ए बी सी बरोबर आहे सगळं. शिक्षण या नावाचे सरकारी द्वार म्हणजेच पोर्टल हे सर्व शिक्षा अभियान कार्यक्रमाच्या निरीक्षणासाठी सुरू केलेले आहे. तो काय आहे? शिक्षण नाही, हे काय शिक्षण नावाचं असं काय पोर्टलच नाही. ओके, पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे जे म्हणतात की बाबा इथं सर्व शिक्षण अभियानासाठी कोणतं पोर्टल आहे, त्याचं नाव आहे शगुन पोर्टल. सो डी रॉंग झालं. ओके, ए बी सी उत्तर आहे त्याचं. 39, भारतीय वृत्तपत्र परिषदे म्हणजे प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. परिषद वृत्तपत्रे, वृत्त एजन्सी, संपादक आणि वार्ताहर यांना मार्गदर्शक तत्वांचा भंग केल्यास दंडित करू शकत नाही, फक्त ते इशारा देऊ शकते, ताकीद देऊ शकते किंवा त्यांची निंदा करू शकते. पहिलं ए रॉंग. परिषदेचे निर्णय हे अंतिम असतात आणि त्याविरुद्ध न्यायालयात अपील करता येत नाही. सो बरोबर आहे. सी, परिषदेला इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या कार्याचे परीक्षण करण्याचा अधिकार आहे का? इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही आहे. कोण करतं तर Press Council of India's authority is confined to print media, फक्त प्रिंट मीडियापुरता आहे, म्हणजे न्यूजपेपर असेल, मॅगझिन असेल, जर्नल, त्यांच्यापुरतीच त्याचा अधिकार आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियापुरता अधिकार नाही. त्याचं काहीतरी आहे बघा, ब्रॉडकास्ट वगैरे काहीतरी, त्याच्यावर पण आयोगाने प्रश्न विचारला आहे की याच्यावर कोणाचा अधिकार आहे म्हणून. सो उत्तर आहे बी. 40, अनुसूचित जातीच्या मुलामध्ये शैक्षणिक मागासलेपणाची कारणे काय आहेत? आता कॉमन सेन्स वापरा तुम्ही. ओके, दारिद्र्य, शारीरिक सामाजिक विलगता, शाळेमध्ये सहज प्रवेशाचा अभाव, ए बी सी. निम्न मानसिकता, ई येईल का? नाही येणार. ओके, लो मेंटॅलिटी वगैरे, आणि इच्छाशक्तीचा अभाव, लॅक ऑफ will power, असं येईल का? नाही ना, त्यांना शिकायचं आहे ना obviously. Okay, educational backward of schedule caste children, ते थोडी म्हणतात आम्हाला शिकायचं नाही. Lack of will power, will power आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे हा डी जरी उडवला तुम्ही, डी डी डी, तरी उत्तर येऊन जातं ABC.